सगळ्यांनी टमरेला घेऊन मधील कामं करायची वेळ येऊ देऊ नका. महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या कॅबिनमध्ये मी माझं पोट आणि टमरे रिकामं केल्याशिवाय राहणार नाही. एवढं या ठिकाणी बोलतो. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, एक छोटंसं तुम्हाला उदाहरण सांगतो. लालू प्रसाद यादव बिहारचा मुख्यमंत्री असताना दादा सगळा भकास करून टाकला त्यांना बिहारचा. आता त्या भकास बिहारची दया माया जर कोणाला आली असेल तर जपान सरकारला आली. जपान सरकार म्हणलं, लालू प्रसादजी एका वर्षासाठी बिहार आमच्याकडे देऊन टाका म्हणले, आम्ही तुमच्या बिहारचा जपान करून टाकू, त्याचा विकास करून टाकू. लालू प्रसाद यादव म्हणले, अरे बेट्या म्हणले जपानवाल्या, एक वर्ष खूप मोठा काळ आहे, तू माझ्याकडे 2 महिन्यासाठी जपान दे, त्याचा बिहार करून दाखवतो. लक्षात घ्या, ह्याच लालू प्रसाद यादव म्हणणाऱ्या लोकांच्या हातात आम्ही महानगरपालिका दिली, याच भकास करणाऱ्या लोकांच्या हातात आम्ही महानगरपालिका दिली. ती महानगरपालिका आम्हाला काढून सुद्धा घेता येते, आमच्या मताच्या जोरावर आम्हाला सगळं काय करता येते. पण मनपा प्रशासनाला, आयुक्ताला, महापौरांना, सर्व सभापतींना मी या ठिकाणाहून भीम टायगर सेनेच्या वतीने इशारा देतो, 6 डिसेंबरला जर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आणि तिथं जर शिडी बसली नाही, तुमच्या घरादाराच्या शिड्या भीम टायगर सेना काढून घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.
सगळ्यांची या ठिकाणी आभार व्यक्त करतो.